तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
पोहण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याचा मृत्यू. विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या निपाणी पालिकेच्या सफाई कामगाराचा बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. करण रणजित मुक्तारे, वयवर्ष सव्वीस, राहणार आंबेडकर नगर, अंमलझरी रोड असं मृत युवकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, करण हा निपाणी नगरपालिकेत डेली वेजेस तत्वावर निपाणी नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. दुपारी तो अंमलझरी रोड, भीमनगर परिसरात असणाऱ्या विहिरीत पोहण्यासाठी गेला असता तो पाण्यात बुडून मरण पावला. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी करत आहेत. महात्मा गांधी रुग्णालयात मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत करण याच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे. त्याच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. रक्षा विसर्जन उद्या रविवारी दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी दहा वाजता आंबेडकर नगर येथे होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.